रशियात महाभयंकर भूकंपानंतर रशियाच्या किनारपट्टीवर आणि जपानच्या अनेक भागात त्सुनामीच्या लाटांचा तडाखा बसला आहे.
Ой-ой-ой, что творится, Йосиф? Что? Господи, боже мой!
प्रशांत महासागरात झालेल्या 8.8 रिश्टर स्केलच्या या भूकंपामुळे मोठी खळबळ उडाली आहे. यामुळं अमेरिका देखील सतर्क झाली आहे. रशियाच्या पूर्व किनारीपट्टीवरील कामटका इथं भीषण भूकंप झाला. हा या दशकातील सर्वात मोठा भूकंप असल्याचं म्हटलं जातंय. अमेरिकेनं हा सर्वात सहावा तीव्र भूकंप असल्याचं म्हटलंय. जपानच्या कुजी बंदर हामानाका शहरात मोठ्या लाटा नोंदवल्या गेल्याची माहिती समोर येत आहे. लाटांची उंची 20 सेंटीमीटरपासून तब्बल 60 सेंटीमीटरपर्यंत वाढल्याचं नोंदवलं गेलंय. जपानला पुढील 24 तासात त्सुनामी लाटांचा तडाखा सहन करावा लागणार आहे. दरम्यान जपानच्या विविध भागातून तब्बल 9 लाख लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. जपानच्या हवामान विज्ञान एजन्सीनं दिलेल्या माहितीनुसार 30 सेंटीमीटर उंचीची पहिली लाट होक्काइडोच्या पूर्व किनारपट्टीवर नेमुरोपर्यंत पोहोचली. प्रशांत त्सुनामी इशारा केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार Hawaii, चिली, जपान आणि सोलोमन द्वीप समूहाच्या किनारपट्टीवर 1 ते 3 मीटर उंचीच्या लाटा उसळू शकतात. रशिया आणि इक्वाडोरमध्ये किनारपट्टीच्या भागात 3 मीटरहून उंच लाटा उसळू शकतात. रशिया सरकारच्या माहितीनुसार आज उत्तरी कुरिल डिस्ट्रिक्टमध्ये त्सुनामी आली आणि भूकंप झालाय. तिथं आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. पूर्व रशियाचे गव्हर्नर यांनी लोकांनी किनारपट्टीपासून दूर राहण्याचं आवाहन केलंय.
Йосиф! Господи, боже мой!
रायटर्सच्या रिपोर्टनुसार त्सुनामीच्या लाटा 4 मीटर उंचीच्या होत्या. काही भागात यामुळे मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे.
Ой-ой-ой-ой-ой-ой-ой-ой.